आम्ही जगाची माऊली स्वामी कृपेची सावले गुरुवार म्हटलं की अनेकांच्या मुखात स्वामींचं नाव हमखास असते दर गुरुवारी अनेक भक्तगण श्री दत्तगुरू आणि स्वामींची पूजा करतात स्वामींचे नि नियमित नामस्मरण केल्याने अनेक अडचणी दुःख भीती चिंता काळजी अशा अनेक गोष्टींवर आपल्याला सहज मात करता येते स्वामी समर्थ हे दत्तात्रयांचे अवतार मानले जातात दुर्बल आणि अनेक प्रसंगात अडकलेल्या व्यक्तीला भिव नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असा दिलासा देखील देतात स्वामींची लिला अपरंपरा आहे ते अनेकांना जगण्याचे बळ देते स्वामी प्रत्यक्ष रूपात नसले तरी त्यांच्या सानिध्यात राहिल्याने त्यांचे अस्तित्व जाणवते श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण केल्याने आपल्या आजूबाजूला के वेगळीच सकारात्मकता निर्माण होते दत्तगुरूंचा अवतार मानले गेलेले स्वामी समर्थांचे दर गुरुवारी अनेक घरांमध्ये नित्य नियमाने पूजा नामस्मरण केले जाते महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये त्यांची अनेक मठं आहेत स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात त्यांच्या चरणाजवळ नतमस्तक होतात जीवनात वारंवार संकटे येत असतील तर हे उपाय करून पहा दररोज घरात श्रीसूक्त पठन केल्याने धनधान्याची कमतरता दूर होते घरातील सुख शांती आणि धन वाढ वाढवण्यासाठी लाल रंगाच्या कापडामध्ये तांब्याचे नाणे बांधून मुख्य प्रवेश द्वाराला हो दूध अर्पण केल्याने धन लाभही होतो नोकरी आणि व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी श्री गुरुचरित्रातील दहावा अध्यायाचे पठन करावे तसेच कोर्टाच्या कामापासून कायमची सुटका हवी असल्यास श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा आणि श्री गुरुचरित्रातील चौदावा अध्याय दान दोन वेळेस श्री स्वामी समर्थ जय या मंत्राचा जप केल्याने अडचणी दूर होण्यास नाहीशी होते स्वामी समर्थांच्या जा शक्तीची जाणीव होते श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचे पठन केल्याने आपल्याला आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही सगळ्या बाबतीत आपली प्रगती घडून येते अनेक नकारात्मक ऊर्जेपासून आपले संरक्षण होते हो निर्भय हो प्रचंड रे प्रचंड स्वामीपद पाठी अतर्क अवधूत हे स्मतुगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी स्वामींच्या या मंत्राचे पठन केल्याने जीवनात सुख येते आर्थिक चणचण संपते घरातील कलह थांबतो विद्यार्थ्यांना यश मिळते त्यामुळे कोणत्याही वेळी स्वामी स्वामींचे नामस्मरण केल्याने आंतरिक मनाला शांती मिळते